काल दत्त जयंती, सर्वत्र दत्तनामाचा महिमा गायला जात आहे. अशावेळी कोल्हापुरातून एक वेगळाच प्रकार पुढे आलाय. आपल्या पोटी श्री स्वामी समर्थ जन्माला आले आहेत असं सांगत स्वतःच्या अल्पवयीन मुलाला भगवी कपडे घालून गादीवर बसवण्याची घटना घडली. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गडचिरोली येथील दाम्पत्याचा कोल्हापुरातील कसबा बावडा इथे हा प्रकार घडलाय. या दाम्पत्याने कसबा बावडा येथे श्री बालस्वामी समर्थ नावाने मुलाची ओळख बनवली होती. त्याच्या 15 वर्षीय मुलाच्या अंगामध्ये स्वामी समर्थ प्रकट झाले आहेत असं ते लोकांना सांगत होते. तसेच तुम्ही तुमच्या कुलस्वामीची पूजा अर्चा करा, स्वामींच्या नावाने प्रसाद करून लोकांना वाटप करा, 5 गुरुवारी माझ्याकडे दर्शनाला या असे मुलांकडून सांगत होते. येथे अगदी कमी वेळेत हजारो भक्तगण जमा झाले होते. संबंधित पालकांनी आज दत्त जयंती निमित्ताने सुद्धा कसबा बावडा येथे भव्य पारायण आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन केले होते. त्यालाही मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. मंगळवारी महाप्रसादाच्या कार्यक्रमावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून आलेल्या तक्रारीची दखल घेऊन पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या घटनेतील मुलगा अल्पवयीन व आजारी असल्याचं दिसून आले. या प्रकरणी इंद्रायणी हितेश वलादे आणि हितेश लक्ष्मण वलादे या दाम्पत्यावर महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंध अधिनियम 2013चे कलम 2(1) ख मधील 2 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आलाय. फिर्याद उपनिरीक्षक विश्वास कुरणे यांनी दाखल केली आहे.